आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्कचे धडपड्या पत्रकार व समाजसेवक वामन शिंदे यांचा गौरव महाराष्ट्र जीवन गौरव रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सोलर पॅनल वीजबिलाला करा गुडबाय, सूर्य ऊर्जेला करा हॅलो. बागलाण तालुक्याचे धडपड्या पत्रकार व समाजसेवक वामन शिंदे यांनी आपल्या कार्यातून समाजात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सामाजिक जाणीवेची प्रेरणा घेऊन त्यांनी अनेक उपक्रम राबविले आहेत. मराठा क्रांती मोर्चा काळात संपूर्ण बागलाण तालुक्यात मोटरसायकलद्वारे प्रचार करत सटाणा, आराई, नामपूर, ताराबाद, सोमपूर, जायखेडा आदी ठिकाणी जनजागृती केली. या ठिकाणी विविध समाजबांधवांनी त्यांचा सत्कार केला. कोरोना काळात गावे बंद असतानाही त्यांनी गरीब वस्त्यांमध्ये मोफत भाजीपाला व पुरणपोळी वाटप करून मदतीचा हात दिला. सामाजिक कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्य धोबी परीट महासंघ यांच्यातर्फे त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच श्रीहरी शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक प्रतिष्ठानतर्फे कोविड योद्धा पुरस्कार तसेच जेसी ग्रुपतर्फे कोरोना योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांचा हा सन्मान पत्रकारितेतील निष्ठा, प्रामाणिकपणा आणि समाजसेवेचा उज्ज्वल आदर्श ठरतो. Lokprabodhan परिवार त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतो.
आमचे मित्र वामन शिंदे साहेब या आम्हाला पुरस्कृत करण्यासाठी त्यांनी साहेबांना सांगितलं आणि आमच्या कार्याची दखल जेव्हा घेतली गेली आणि आम्ही जेव्हा या पुरस्कारासाठी पुरस्कृत झालो, आम्हाला आनंद झाला.
तसेच माय माऊली शिवशक्ती फाउंडेशन, नाशिक यांच्या वतीने त्यांना महाराष्ट्र जीवन गौरव रत्न राज्यस्तरीय पुरस्कार, ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सतत समाजकार्यासाठी तत्पर असणारे पत्रकार वामन शिंदे हे खऱ्या अर्थाने जनतेच्या विश्वासाचा दीप बनले आहेत.